ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नमस्कार, मी deepak paresare, न्यूजरूम बुलेटिनमध्ये स्वागत. आपण जाणार आहोत सुरुवातीला अमरावतीमध्ये. नवनीत राणा यांनी गणपती बाप्पाची आत्ता नुकतीच aarti केलेली आहे आणि यानंतर आता kshetritalav परिसरामध्ये या बाप्पाचं विसर्जन होणार आहे.
चांगला सुखमय हो, नेहमी आम्ही ही सगळ्यात गणपती बाप्पाला केलेला आहे, पण घरी सकाळ संध्याकाळ पूर्ण कुटुंब एकत्रित येणं आणि पूजा करणं, aarti करणं, त्याचा आनंद मला वाटते ज्या दिवशी गणपती बाप्पा जातात तर गणपती बाप्पाच्या चेहऱ्यावर जे उदासी असते त्याच्यापेक्षा जास्त आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर उदासी येते की आता बाप्पा आमच्या मधात आज विसर्जन झाला आणि घर सुनं होऊन जाते.
आप भी वॉक करना मेरे साथ, आप भी वॉक करो. हेडलाईन आहे, हेडलाईन
तो सगळ्यात मोठं दुःख असते आज.
साश्रू नयन तुला कळणार नाही राणाचे.
तुम्ही काय मागितलं बाप्पाकडे? आज निरोप देताय.
आज गणपती बाप्पाच्या चरणी एवढंच मागतो की शेतकऱ्यांची परिस्थिती खराब आहे, एवढी शक्ती राज्याच्या मुख्यमंत्र्याला गणपती बाप्पा देव की पूर्ण कर्जमाफी हे शेतकऱ्याची झाली पाहिजे. जशा पद्धतीनं ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण देण्याचं काम devendra fadnavis साहेबांनी केलं, तशाच प्रकारची शक्ती जर खऱ्या अर्थानं पूर्ण कर्जमाफी करण्यासाठी जर मुख्यमंत्र्यांनी दिली, आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये पूर्ण राज्याची कर्जमाफी करेल, ती ताकद Devendra Fadnavisमध्येच आहे.
आपण बघू शकतो की राणा दामपत्ते ते बाप्पाला निरोप देण्यासाठी amravati शहरातील kshetritalav या ठिकाणी दाखल झालेले आहे. कॅमेरामॅन अमोल देशमुखचा प्रणय निर्माण, ABP Majha, Amravati.